नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO रुद्र गरुड आणि मी आहे Ashwini. आणि कसे आहात आपण सर्व, मजेत ना? तर मी आज जाणार आहे ऑफिसला आणि रुद्र त्याच्या बाबासोबत राहणार आहे आज. तर मी आज ऑफिसला का जाणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि थोड्या वेळाचंच काम आहे ऑफिसमध्ये, त्यामुळे माझी नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे मी संध्याकाळीच जाईल ऑफिसला आणि लवकरच येईल. काय मग तुमची गणपतीची तयारी झाली का? तर गणपतीसाठी मी आणि रुद्र जाणार आहोत माझ्या आईकडे, म्हणजे माझ्या माहेरी. आणि तिथला देखील तुम्हाला मी ब्लॉग अपलोड करेल लवकरच. आणि कशाप्रकारे आम्ही गणपती सेलिब्रेशन करतो आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर माझे व्हिडिओ नक्की बघा. आता मला असं धरून बसणार आहे का तू? हम्म? खाली उतर, चल उतरा खाली, उतरा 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 उतरा. बरं हा, बरं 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 बरं. हे काय केलंय पायावर? काय केलंय हे? काय केलंय? काय केलंय? सगळं तोंडावर पेणाचं उठवलंय. हुशार. एवढे दिवस अजिबात पाऊस नव्हता, पण आज काय झाले काय माहिती, आज भरपूर ट्रॅफिक आणि भरपूर पाऊस आहे. आणि आम्ही अशा प्रकारे ऑफिसला म्हणजे मगरपट्टाच्या इथे पोहोचलो आहे. आणि हा फाउंटन तुम्हाला माहिती असेल, ऑक्सिजन पॉईंट आहे हा. इथे भरपूर लोक येत असतात आणि भरपूर फोटो व्हिडिओ वगैरे काढत असतात, फेमस आहे. आणि चला मग तुम्हाला मी माझ्या मैत्रिणींना भेटवते. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही ऑफिसलाच नव्हतो, कारण घरूनच काम करतो आहे म्हणल्यावर ऑफिसला यायची गरजच नव्हती. पण आज आम्ही ऑफिसला आलो आहे आणि खूप छान वाटतं आहे, कारण घरात बसून पण खूप बोर होतं आणि बाहेर पडल्यावर जरा बरं वाटतं.
एवढे सगळे फोटो टाकते, हे माझा भाऊ बोलेल नाही, भाऊ बोलेल नाही टाकणार का?
तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार आहे मी दिव्या, प्रियंका.
हॅलो.
<laughs> ऑफिसला का गेले म्हणून?
हम्म. अच्छा, ऑफिसला का गेलीस?
हो,
माझ्यामुळे आली ऑफिसला.
माझ्या मैत्रिणीचा लास्ट डे होता म्हणून आम्ही ऑफिसला गेलो होतो. तर हे मी फोटो शेअर करते आहे.
आणि आता आम्ही घरी निघालो आहे. रात्रीचे अकरा वाजून गेलेले आहेत आणि पाऊस पण येऊन गेलेला आहे. आता बघूया घरी जाऊन बबडी काय करतोय, झोपलाय की खेळतोय की जेवण केलं की नाही काय माहिती, बघूयात. किती छान, घरी आल्यावर एवढा पसारा होता माझ्यासाठी आणि मला काम पण करायचं होतं आणि हा पसारा पण आहे. कंटाळा आलाय खूपच. आता म्हणलं आधी काम करून घेते आणि मग नंतर हे सगळी खेळणी आवरते, कारण मला काम भरपूर आहे. काय चाललंय? आता पॅन्टवरून डायपर घालणार आहे का तू? वा वा वा, छान, वा वा वा, छान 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 छान, हुशार हुशार माझी बबडी. इथे या बाप लेकाचं खेळणं सुरू आहे आणि मी काम करत बसली आहे.
पकडो, पकडला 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 बॉस, पकडला. डुम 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 डुम.
चक्कर येईल, बास बास बास.
टिंग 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 कुं झुक झुक. कसं कसं?
हा टब कोण उचलणार आहे इथला? काय आहे तुझं? हा आता कर बाय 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 कर, bye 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 bye, tata bye bye tata, नमस्कार नमस्कार, बाय बाय. हां हुशार, किती हुशार. हां विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री साईनाथ महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. वा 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 वा, छान हुशार माझी पिलू. जा आता, बाय करा, बाय करा, जातो म्हणा आम्ही आता. Bye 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 bye. हा हो बाय, हा बाय बाय बाय. मी झोपतो आता. बर. हम्म. किती एनर्जी अंगात. चला बाय बाय बाय.